नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संबंधीचेही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेटही घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या शिक्षक भरती संदर्भातील बरेचसे अपडेट्स आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडीसुद्धा शेअर केलेले आहेत, परंतु हा जो अपडेट आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट असल्यामुळे आपण याबद्दलचा व्हिडिओ हा बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा अपडेट शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आपण आपल्या चॅनलवर रेग्युलरली शेअर करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण पत्रक आहे सोलापूर जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक यांच्याकरिता नवीन निघालेला आहे. यामध्ये खाजगी माध्यमिक संस्था शाळेमध्ये अनुदानित आणि विनाअनुदानित शिक्षक संवर्गातील रिक्त पदे असून त्या संस्था शाळांनी पवित्र पोर्टलद्वारे रिक्त पदे भरण्याकरिता दिनांक 23 व 24/2/2019 रोजी वालचंद कॉलेज सोलापूर येथील संगणक कक्ष येथील मागासवर्गीय कक्षाकडे सर्व कक्षाकडून तपासणी केलेले रोस्टर अपलोड करण्याच्या कामी व पवित्र पोर्टलवर संस्था आणि शाळेस जाहिरात देणे कामी आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहण्याकरिताचा आवश्यक हे पत्र आहे. आणि यामध्ये दिलेल्या म्हणजे सदर पदभरतीसाठी उपस्थित नाही राहिल्यास संस्था शाळांमधील रिक्त पदे भरण्यात येणार नाही याची गांभीर्याने नोंद घ्यावी अशा स्वरूपाची माहिती ही दिलेली आहे. आणि यामध्ये मुख्याध्यापकांनी संस्थेचे सर्वस्वी जबाबदारी राहील अशा स्वरूपाची ही माहिती असून शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून ही माहिती प्रसुरित करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती असून तुम्हाला यामधून आपणास सांगायचं एवढंच की यामध्ये मुख्याध्यापक यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये जे सांगितलेलं आहे त्या अनुषंगाने अनुदानित आणि विनानुदानित शिक्षक संवर्गातील रिक्त पदे या स्वरूपाची जी जाहिराती आहेत म्हणजे 23 आणि 24 रोजी यांना वालचंद कॉलेज सोलापूर येथे संगणक कक्षावर ही माहिती कशा पद्धतीने अपलोड करायची या स्वरूपासाठी आणि त्याच्यासाठी आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहण्यासंबंधाची ही सूचना करण्यात आलेली आहे. तर आता हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे की 23 आणि 24 फेब्रुवारी रोजी ही माहिती अपलोड करणं आणि त्याबरोबरच या माहितीच्या अपलोडिंग बरोबर पवित्र पोर्टलवर येणाऱ्या जाहिराती या संदर्भातील माहिती ही आपणास प्राप्त होणे याकरिता. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलवर जाहिराती पाहण्याकरिता तुम्हाला पवित्र पोर्टलच्या ऑफिशियल साईटला व्हिजिट घ्यावं लागणार आहे त्या टायमिंगच्या दरम्यान. तर आपण नक्की पाहूयात आणि आपल्याला अपडेट मिळाले तर ते सुद्धा शेअर करूयात की या अनुषंगाने पवित्र पोर्टलवर येणाऱ्या जाहिराती या अपलोड करण्यात आलेल्या आहेत का त्या अनुषंगाने, आणि त्या जाहिरातीचं विश्लेषण सुद्धा करूयात. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इतर ठिकाणी जर तुम्ही अभ्यास करत असेल तर तिथला सुद्धा अभ्यास तुम्हाला चालू ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तलाठी भरती संदर्भातील जाहिरात सुद्धा येणार असल्याची माहिती आपणास मिळालेली असून त्या अनुषंगाने जरी तुम्ही तयारी करीत असाल तर ती सुद्धा तयारी तुमची चालू राहू द्या. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, सीटेट एक्झामचे सुद्धा फॉर्म्स हे निघालेले आहेत. सीटेटचे फॉर्म ज्या विद्यार्थी मित्रांना भरायचे आहेत आणि ज्यांनी मागे 2013 मध्ये वगैरे एक्झाम दिलेली आहे त्यांना अजून पुढे सीटेट किंवा TET या दोन्हीपैकी पात्रता परीक्षा पात्र असणं गरजेचं आहे. अशा विद्यार्थ्यांनी या फॉर्मचा म्हणजे या सीटेटचे फॉर्मसुद्धा भरणं हे त्यांना उपयुक्त असे ठरणार आहे. त्याचबरोबर नेट एक्झामचे सुद्धा आता फॉर्म लवकरच निघणार आहेत आणि अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजेच नेटचे फॉर्म 1 मार्च नंतर निघणार आहेत आणि त्याचबरोबर जूनमध्ये ही दुसरी टेट एक्झाम होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.